हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi Swati vlog या चॅनलवरती. आणि मला माहिती आहे उशीर झालेला आहे. तर आमच्या घरात, म्हणजे माझ्या घरात नाही, माझ्या आत्याच्या घरात गौराया बसतात. तर इथं तेच चालू आहे आणि कसे पहिल्यापासून स्टार्ट आहे तुम्ही बघू शकता. आणि उशीर झाला कारण एडिटिंग वगैरे झाली नव्हती आणि बाकीच्या कामामध्ये व्यस्त होते, त्याच्यामुळं थोडा उशीर झाला आणि मग एडिटिंग करायला भेटली नाही, त्याच्यामुळं मग थोडा लेट झाला, सॉरी त्यासाठी. आणि इथं चाललं आहे आता गौरायांचं आगमन आणि माझ्या आत्याच्या घरी असते गौराया. तर इथं मी व्हिडिओ वगैरे काढते. तर काही जणांना काय प्रॉब्लेम आहे ही गोष्ट मेन्शन करते मी. तर अशा काही गोष्टी असतात, तर व्हिडिओ वगैरे काढायला चांगलं वाटतं, पण काही लोकं कसं करतात मग त्या गोष्टी सांगतात लोकांना की असं असं तुमचं बघितलं तसं, गपचूप बघत नाही. मग एखाद्याला प्रॉब्लेम होतो त्या गोष्टीशी, काय काढलं नाही काढलं. तर एक वेळेस असं झालं होतं, गपचूप बघत नाही, मग तुमचं बघितलं आम्ही, तुमचं असं केलं. ते मी माझ्या घरच्यांना बोलते, बघत जावा आणि गपचूप बसत जावा, उगाच सांगत नका जावा असं आम्ही बघितलं तसं केलं आणि हे केलं. ते एखाद्याला आवडतं नाही आवडत हे वेगळी गोष्ट असते, बरोबर का नाही? म्हणून मी कधी घरच्यांना इन्व्हॉल्व केलं नाही यूट्यूबच्या ह्याच्यातून. पण ह्या लोकांना कोणी सांगितलं काय माहिती. तर जाऊ दे, तो विषय क्लिअर कट इथेच. आणि तर हे देवीचं आहे, तर ह्याबद्दल तर काय नाही, मला दाखवायला मी सगळ्या गोष्टी माझ्या आत्या पण म्हणते की काय नाही, मला पण काय प्रॉब्लेम नाही. काय काही काही गोष्टी अशा असतात मग ते लोकं जज करतात, ते माझ्या आत्याला परवडत नाही आणि तिला सांगतात फोन करून, मग ते तिला आवडत नाही, त्याच्यामुळं ती म्हणत असते कधी कधी. तर अशा काहीतरी गोष्टी आहेत. तर का ह्या गोष्टीबद्दल काही नाही. आणि खरं तर मला ही गोष्ट काय म्हणतात, मी या गोष्टीवर खूप बिलीव्ह करते. जरी आपण कुठलं चॅनल ओपन केलं किंवा इंस्टाग्राम म्हणा, youtube म्हणा, कुठलंही ना, पण ह्याच्यामध्ये ना खरंच या काय म्हणतात नातेवाईकांना आणलं नाही पाहिजे. ते काय म्हणतात इतकं जज करतात ना, इतकं बोलतात ना, काय विचारू नका. ते आपले दुसरे परवडले पण ही लोक घरातले नको आणि इतके नातेवाईक नको, असं डोकं खराब करतात हे लोक. तर जाऊ दे, हे विषय कट करते इथेच. तर इथं गौराईंचं आगमन झालेलं आहे आणि इथे गहू वगैरे ताटात भरून तिथे मुखवटे वगैरे ठेवून हे सगळं बाहेर काढतात आणि त्याच्यानंतर सगळे पावलं वगैरे उमटतात.
कुणाच्या पायी लक्ष्मी आली म्हणा. तुम्ही म्हणा की.
ए, वाजव बाई घंटी.
आणि इकडे वाजवते मी. वाजव मग, वाजव.
अगं वाजव मामा.
वाजव.
जाऊ नका.
हा, इथंच आहे मी. आणि मी झोपली तिच्या हाय. नाही, तिकडे आहे. दीर आहे ना.
हा.
हा, लक्ष्मी आली.
आली मग. चलो मॅडम. जय जय आलं.
कोण कोण आहे?
चलो, चप्पल काढ. जय जय करायचं. ये. हा, जय जय करायचे आता. चला लवकर लवकर. हा, ते रांगोळी नको हे करू हं. चल लवकर लवकर पळ. हळू चल जुगुडे. अयो बापरे, घ्यायला हळू चल.
पाणी
भारी आयडिया केली. भरायची जरूरत लागत नाही.
हा, मग काय.
चला की.
पावसाचं आहे का? जिथून तिथून वारा येते. पडलं का काय?
वाजू अरू.
आरू का घंटीच वाजवली नाही.
तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि माझ्या आत्या सत्यनारायण पूजा आणि त्याच्यानंतर जेव्हा गौराया बसतात त्याच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायण पूजा आणि सगळ्यांना जेवण वगैरे देत असते. तर अशा प्रकारे इथं सजवलेलं आहे. तुम्ही गौराया घेतलेला ब्लॉग बघितलाच असेल, म्हणजे ती बघितलंच असेल पाठीमागचं. तर इथं अशा प्रकारे सगळं सजावट वगैरे केलेली आहे आणि हे जे साड्या वगैरे घातलेल्या आहेत ते माझ्या बहिणीने घातलेल्या आहेत. तर अशा प्रकारे काहीतरी झालेलं आहे मस्त असं देव जय बाप्पाचं आगमन, गणपती बाप्पा मोरया. आणि किती छान दिसत आहेत गौराई बघा आणि खूप छान दिसायला लागल्यात. <laughs> मला तर खूप आवडलं आणि डेकोरेशन वगैरे पण छान झालेलं आहे आत्याचं. तर यावर्षी त्यांनी जास्त काय केलं नाही, ह्याच्यापेक्षा खूप छान असतं, पण त्यांच्या घरी हे झाल्यामुळं त्यांनी काय जास्त वगैरे केलं नाही. आणि तर निवद वगैरे तुम्ही दाखवलं आहे, पुरणपोळ्याचं वगैरे निवद वगैरे दाखवतात म्हणे, तर ते दाखवलेलं आहे. आणि अशा प्रकारे इथे सगळं आत्यानी साज सजावट केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आमचे गौरी गणपती कसे आहेत, नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तो.